नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी, विषय मराठी. आज आपण हा जो पाठ आहे सातवा, aaple param vir याविषयी माहिती पाहणार आहोत. पुरातन काळातील वीरपुरुषांच्या असामान्य पराक्रमाच्या कथा तुम्ही ऐकल्या असतील, पण आपल्या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देणारे शूर सैनिक आजही आपल्या देशात आहेत. त्यांच्या अतुलनीय शौर्याला वंदन करण्यासाठी त्यांना सन्मान पदके देऊन गौरवले जाते. परमवीर चक्र हा भारताचा सर्वोच्च लष्करी सन्मान आहे. जमिनीवर, समुद्रात किंवा आकाशात शत्रू समोर उभा ठाकलेला असताना केवळ अजोड असे धाडस, शौर्य दाखवणाऱ्या, आत्मसमर्पण करणाऱ्या वीरांना तो प्रदान केला जातो. परमवीर चक्र हा फार दुर्लभ सन्मान आहे. आतापर्यंत फक्त एकवीस वेळाच हा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. त्यातील चौदा वीरांना तर तो मरणोत्तर देण्यात आला आहे. तर बघा, लष्करामध्ये जे आपल्या प्राणाची बाजी लावून आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी जे लढत असतात, असे जे सैनिक असतात त्यांनाच हा परमवीर चक्र हा जो सन्मान आहे तो दिला जातो आणि हा सर्वात मोठा भारतातील सर्वोच्च लष्करी सन्मान आहे. आणि ते जे परमवीर चक्र प्रदान केलं जातं ते परमवीर चक्राविषयीसुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. कसं आहे ते परमवीर चक्र? तर परमवीर चक्र पदक हे दिसायला अगदी साधे आहे. कांस्य धातूपासून ते बनवलेले असते. छोट्या आडव्या दांडीवर सहज फिरेल असे गडद जांभळी कापडी पट्टी ह्या त्याचे वैशिष्ट्य आहे. पदकाच्या दर्शनी बाजूला मधोमध भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह आहे. पदकाच्या मागच्या बाजूला परमवीर चक्र हे शब्द इंग्रजी आणि हिंदीत गोलाकार कोरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये दोन कमलपुष्पे आहेत. म्हणजे अशा प्रकारे त्या परमवीर चक्रावरती त्याची मांडणी केलेली आपल्याला दिसून येते.
तर हे जे परमवीर चक्र आहे, या परमवीर चक्राचं चक्र जे आहे याचं जे डिझाईन आहे, त्या पदकाचं जे डिझाईन आहे ते कोणी केलं तर ते सावित्रीबाई खानोलकर यांनी तयार केलेलं आहे. आता ह्या सावित्रीबाई खानोलकर कोण आहेत तर त्या मूळच्या युरोपियन आहेत, परंतु भारतीय सेनेतील एक अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी विवाह करून त्या भारतात आल्या आणि त्यांचं या देशावर अत्यंत प्रचंड असं प्रेम होतं आणि त्यांनी भारतीय नागरिकत्व तर घेतलेच, शिवाय भारतातील कला परंपरांचाही खूप अभ्यास केला. मराठी, संस्कृत, हिंदी या भाषा तर त्या अस्खलितपणे बोलत असत, म्हणजे सहज बोलत असत आणि अत्यंत शुद्ध अशा प्रकारे या भाषा त्यांना येत असायच्या. तर अशा ज्या या सावित्रीबाई खानोलकर आहेत यांनी या परमवीर चक्राचं डिझाईन केलेलं आहे. तर पहा, याच्यामध्ये एक पूर्वीच्या काळी इंद्रवज्र म्हणजे विजेचा कडाडणारा प्रहार हे एक अजोड अजिंक्य असं शस्त्र समजलं जातं. तर दधीची ऋषींच्या परमोच्च त्यागामुळे हे शस्त्र अमोघ झाले आहे. इंद्रवज्र कसे तयार झाले त्याविषयीची एक दंतकथा अशी. हजारो वर्षापूर्वी एका राक्षसाने जगातले सगळे पाणी पळवून नेले. निष्पाप माणसे पाण्यावाचून तडफडू आणि मरू लागली. या राक्षसावर कोणत्याच साध्यासुध्या शस्त्राचा परिणाम होईना, मग ते लाकडाचे असो नाहीतर धातूचे, त्याला हर हरवेल असे अमोघ शस्त्र बनवण्यासाठी काहीतरी दिव्य पदार्थ हवा होता. तो कुठे मिळणार? दधीची ऋषींच्या हाडांमध्ये असे दिव्य सामर्थ्य होते आणि दधीची ऋषींचे मानसिक सामर्थ्यही तेवढेच मोठे होते. लोकांच्या कल्याणासाठी त्यांनी स्वतःच आपल्या प्राणांची आहुती दिली आणि आपल्या अस्थींचे म्हणजे हाडांचे दान केले. या अस्थीतूनच तळपणारे इंद्रवज्र तयार झाले. राक्षसांचे त्याच्यामार्फत निर्दारण झालेले आहे. दधीची ऋषींच्या अस्थींमुळे इंद्रवज्राला सामर्थ्य मिळाले, तसेच अमोघ सामर्थ्य भारतीय सेनेला मिळते ते या परमवीरांकडून, त्यांच्या शौर्यातून, त्यांच्या अतुच्य अशा बलिदानातून. आणि म्हणून या ठिकाणी ही इंद्रवज्राविषयी सांगायची माहिती एकच आहे की जसं परमवीर चक्रामुळे एक मोठा सन्मान आणि मोठं चैतन्य या भारतीय सैनिकांना मिळत असतं आणि त्याच्यामधूनच फार मोठा सन्मान त्याचा होत असतो. तर अशा प्रकारे हे परमवीर चक्र आहे. आपण या परमवीर चक्राविषयी माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.